ज्यावेळी मी तिला पहिल्यांदा बघितले तेव्हा बघतच राहिलो, ती सुद्धा माझ्याकडे एकटक लावून बघत होती. मग मी तिला घरी बोलावले, त्यावेळी घरी कोणीच नव्हते. नमस्कार मित्रांनो, मी आपले दुकान बंद करून घरी आलो होतो. बघतो तर माझ्या घरासमोर एक स्त्री होती. ती एकटक लावून माझ्याकडे बघत होती. मी तिच्याकडे बघितले आणि त्यानंतर आपल्या घरात गेलो. आणि जेव्हा घरातून बघितले तरी सुद्धा ती माझ्याकडे बघत होती. मला तर कळतच नव्हते की ती कोण आहे, कारण या आधी मी तिला कधी बघितले नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी आपल्या दुकानासाठी निघालो तेव्हा घरासमोर कोणीच नव्हते. पण जेव्हा दुसऱ्या दिवशी दुकान बंद करून घरी आलो तेव्हा ती स्त्री परत मला माझ्या घराजवळ दिसली. आज सुद्धा ती माझ्याकडे बघत होती. मला तिच्याकडे बघून फारच वेगळे वाटत होते, कारण तिचे लक्ष अगदी माझ्याकडे होते. आणि मी आपल्या घराचा गेट उघडला तसाच मला कोणीतरी आवाज दिला, पण तेवढ्यातच बायको दाराजवळ आली आणि मी तो आवाज न ऐकल्यासारखा केला. पण मला समजले होते की तो आवाज त्या स्त्रीने दिला आहे म्हणून. काही वेळानंतर घराच्या खिडकीमधून बघितले, तिथे कोणीच नव्हते. आज तर मला फार आश्चर्य वाटत होते की ती स्त्री माझ्याकडे का बघत असते आणि आज तर तिने मला आवाज सुद्धा दिला, म्हणून मला आता अनेक प्रश्न निर्माण होऊ लागले. आणि जेव्हा मी तिसऱ्या दिवशी दुकान बंद करून घरी आलो तेव्हा आज सुद्धा ती मला माझ्या घरासमोर दिसली. आज विचार केला की ती स्त्री आहे तरी कोण विचारायचे, त्यामुळे मी तिच्याजवळ थांबलो तर ती मला म्हणाली, साहेब मला तुमच्याशी काही बोलायचे आहे, आणि मला पाणी मागू लागली. मी तिला घरी बोलावले आणि माझ्या बायकोला आवाज दिला. बघतो तर घरी कोणीच नव्हते आणि दार लावून होते. मी तिला पाणी दिले आणि विचारले की माझ्यासोबत काय काम आहे. तिने आपल्या आईला फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण फोन काही लागत नव्हता. ती म्हणाली, मी 3 दिवस झाले तुमची वाट बघत आहे आणि मला तुमच्याशी बोलायचे होते, पण तुम्ही माझ्याकडे न बघता सरळ घरी जात होते, त्यामुळे माझी बोलण्याची हिंमत झाली नाही. आणि ती म्हणाली की खरं तर मला काही पैशाची आवश्यकता आहे, कारण माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये आहे, तसेच तिला फार पैसे लागत आहे, पण आता माझ्याकडे काहीच पैसे नाही आणि आता जर मी डॉक्टरला पैसे दिले नाही तर ते आम्हाला हॉस्पिटलच्या बाहेर पण काढू शकतात आणि माझ्या ओळखीचे इथे कोणीच नाही, यामुळे मला काही पैशाची आवश्यकता आहे. जेव्हा मी या गोष्टी माझ्या आईला सांगितल्या तेव्हा आई म्हणाली की तू त्यांच्याकडे जा, ते तुला मदत करील. त्यामुळे मी तुमच्याकडे आले आहे. मी जेव्हा पहिल्यांदा इथे आले आणि तुमच्या शेजारी विचारले तेव्हा त्यांनी तुमच्या बाबतीत सांगितले, म्हणून मी त्याच वेळेवर तुमच्या घराजवळ उभे होते. मला तिने आपली परिस्थिती सांगितली तेव्हा मला ते ऐकून फारच वाईट वाटले. मी म्हणालो, ठीक आहे, तुम्ही माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये चला. मी असे म्हणताच तिच्या चेहऱ्यावर थोडी खुशी दिसून आली. त्यानंतर मी तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो. बघतो तर तिची मुलगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती आणि ती जास्त वयाची नव्हती. आणि त्यानंतर मी डॉक्टरशी बोलू लागलो. मला डॉक्टरने सर्व गोष्टी सांगितल्या आणि या सर्व गोष्टी बघून मला फार विचार येऊ लागला. पण जेव्हा मी त्या लहान मुलीकडे गेलो आणि ती आपल्या आईला म्हणाले की आई, मी बरी तर होणार ना?
आणि मी शाळेत तर जाऊ शकणार का? या गोष्टी ऐकून मला फार वाईट वाटत होते. मी परत डॉक्टरकडे गेलो आणि म्हणालो, तुम्ही त्या मुलीकडे बरोबर लक्ष द्या आणि तिला लवकरात लवकर दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा, जे काही पैसे लागतील ते मी देणार. डॉक्टर म्हणाले की यांना दुरुस्त व्हायला काही दिवस लागू शकतात, तसेच सध्या यांची स्थिती थोडी खराब आहे, त्यामुळे आम्ही लवकरात लवकर इलाज करत आहोत. मी डॉक्टरांना म्हणालो की तुम्ही त्या मुलीवर उपचार करा आणि तिला लवकरात लवकर बरे करण्याचा प्रयत्न करा. तसेच डॉक्टरकडे काही पैसे जमा केले. डॉक्टर सोबत बोलून झाल्यानंतर जेव्हा त्या स्त्रीकडे पोहोचलो, ती स्त्री फार आतुरतेने मला विचारू लागली की काय म्हणाले डॉक्टर. मी तिला सांगितले की ही लवकरच ही बरे होईल आणि आता काही काळजी करायचे कारण नाही. मी असे म्हणताच तिच्या चेहऱ्यावर फारच सुंदर स्माईल आली आणि ती मुलगी सुद्धा माझ्याकडे बघत होती. तिचा तो मासूम चेहरा बघून मला फारच वेगळे वाटत होते. तेवढ्यातच मला बायकोचा फोन आला आणि मी त्या स्त्रीला म्हणालो, मला घरी जायचे आहे आणि नंतर परत हॉस्पिटलमध्ये येईल, आणि जाताना त्या स्त्रीला काही पैसे दिले. आता मी दुकान बंद केल्यानंतर हॉस्पिटलमध्ये जात होतो आणि त्या स्त्रीच्या मुलीच्या तब्येतीची विचारपूस करत होतो. तसेच डॉक्टर सोबत पण बोलत होतो. आता मला तिथे जाऊन 1-2 दिवस होऊन गेले होते. त्यामुळे एक दिवस त्या स्त्रीला तिच्याबद्दल विचारले तर ती म्हणाली की मी आपल्या कुटुंबासोबत गावात राहते, माझा नवरा फार दारू पिणारा आहे. दारू पित असल्यामुळे तो घरी पैसे देत नाही आणि नेहमी भांडण करत असतो. अगोदर मी कामाला जात नव्हते, पण नवरा बरोबर पैसे देत नसल्याने मला घरी अनेक गोष्टीची गरज भासत होती आणि मुलगी सुद्धा शाळेत जात होती, म्हणून मी सुद्धा एका ठिकाणी कामाला लागले. आमची परिस्थिती बरोबर नव्हती, पण मुलीची तब्येत बरी राहत नव्हती, म्हणून मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचे. पण काही महिने झाले तिची तब्येत फारच खराब होऊ लागली, म्हणून मी तिला एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तर तिथे त्यांनी सांगितले की तुम्हाला उपचारासाठी शहरात जावे लागेल. मी लगेच तिला घेऊन शहरात आणले आणि मग तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. पण माझ्याकडे जेवढे पैसे होते तेवढे खर्च झाले आणि याच्यानंतर सुद्धा मला खर्च लागणार होता आणि माझ्याकडे काहीच पैसे नव्हते. त्यामुळे मी आईला सर्व गोष्टी सांगितल्या आणि आई म्हणाली की तू या पत्त्यावर जा, तिथे तुला मदत मिळेल, ते साहेब फार छान आहेत. म्हणून मी तुमच्या घरी आले आणि आज तुमच्यामुळेच माझी मुलगी दुरुस्त होत आहे. मला तिच्या गोष्टी ऐकून फार वाईट वाटत होते आणि तिने जे काही गोष्टी सांगितल्या त्यावरून समजून आले की तिची परिस्थिती फारच खराब आहे. मी आता नेहमी हॉस्पिटलमध्ये जात होतो आणि डॉक्टर सोबत बोलत होतो. काही दिवसात ती पूर्णपणे होऊन घरी जाण्यासाठी तयार होती. जाताना ती मला भेटली होती आणि माझे फार आभार मानत होती. तसेच म्हणाले की तुम्ही केलेली मदत मी आयुष्यभर विसरणार नाही. तसेच म्हणाली आईला तुमच्या सोबत बोलायचे होते आणि तिने आपल्या आईला फोन लावून दिला. अगोदर त्या म्हाताऱ्या आईने मला नमस्कार केला आणि माझी विचारपूस करू लागली.
तिच्या आवाजावरून असे वाटत होते तिचे वय फार म्हातारे आहे. त्यानंतर ती म्हणाली की साहेब, तुमच्या मुले माझी नात दुरुस्त झाली आहे, नाहीतर मला तर प्रश्न पडला होता की काय करावे. मी म्हणालो, आता तुम्ही काळजी करू नका, कारण तुमची नात पूर्णपणे बरी झाली आहे आणि लवकरच ती आपल्या घरी येणार आहे. पण ज्यावेळी मी खऱ्या गोष्टी सांगितल्या तेव्हा त्या सर्वांना आश्चर्यच वाटले. खर तर मी या घरी काहीच महिने झाले राहायला आलो होतो, कारण माझे घर आता मी नवीन तयार करायला दिले होते. त्यामुळे मी इथे राहायला आलो, कारण माझे दुकान इथून फार जवळ येते. आणि मी त्या स्त्रीला कधीच बघितले नव्हते, तसेच तिच्या आईला सुद्धा कधी बघितले नव्हते आणि मी त्यांना ओळखत सुद्धा नव्हतो. पण जेव्हा त्यांनी मला आपली परिस्थिती सांगितली ते ऐकून मला फार वाईट वाटले, म्हणून मी त्यांची मदत केली. आणि ती स्त्री ज्या साहेबांकडे आली होती ते साहेब या घरून केव्हाचेच निघून गेले होते आणि त्या साहेबांकडेच त्या स्त्रीची आई काम करायची. ती अनेक वर्षे झाली त्या साहेबांकडे काम करत होती आणि ते साहेब सुद्धा फार छान होते, नेहमी त्यांची मदत करायचे. म्हणून त्यांना वाटले की आता सुद्धा ते साहेब मदत करणार, पण खरं तर ते हे घर सोडून गेले होते आणि मी या घरी राहायला आलो होतो. पण आज मी माणुसकी या नात्याने त्यांची मदत केली आणि त्यामुळे त्या स्त्रीची मुलगी आज पूर्ण बरी झाली आहे. जेव्हा या गोष्टी मी त्या म्हातारा आजीला सांगितल्या, तिच्या डोळ्यात अश्रू वाहत होते आणि बघितले तर स्त्री एकटक लावून माझ्याकडे बघत होती आणि तिच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू वाहत होते. ती मला म्हणाले की साहेब, तुमचे आभार कसे मानावे मला कळत नाही, कारण आम्ही तुमचे कोणीच नाही, तरीसुद्धा तुम्ही आम्हाला जी मदत केली त्यामुळे मी तुमचे आभार आयुष्यभर विसरणार नाही. आता ती स्त्री आपल्या गावी गेली आहे आणि मला फोन सुद्धा केला होता. कधी कधी त्या स्त्रीची मुलगी माझ्याशी बोलत असते आणि जेव्हा मी तिच्याशी बोलतो मला सुद्धा फार छान वाटते. कधी कधी न ओळखता केलेली मदत सुद्धा माणसाला खूप काही आनंद देऊन जाते. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.